गणेशोत्सवानिमित्त पलूसच्या 'किर्ती सेल्स'ची धमाकेदार ऑफर. गणेश उत्सवाच्या मंगलमय मुहूर्तावर पलूस येथील किर्ती सेल्स घेऊन आली आहेत खास गणेश उत्सव स्पेशल मेगा ऑफर. या ऑफर अंतर्गत ग्राहकांना स्मार्टफोन खरेदीवर आकर्षक सवलती मिळणार आहेत, अशी माहिती पलूस येथील कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी पलूसचे प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी दिली आहे. ते पुढे म्हणाले, या खास ऑफरमध्ये तुम्हाला तुमच्या आवडत्या ब्रँड्सच्या स्मार्टफोन्सवर 10% ते 30%पर्यंतची सूट मिळेल. तसेच ग्राहकांना स्मार्टफोन खरेदी करताना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी 0% डाऊन पेमेंट आणि 0% व्याजाचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. यामुळे तुमच्या खिशावर कोणताही ताण येणार नाही. प्रत्येक ग्राहकाच्या बजेटचा विचार करून विविध किमतीमधील स्मार्टफोन्स उपलब्ध आहेत. यासोबतच स्मार्टफोन खरेदी करण्यासाठी सोपे EMI पर्याय देखील देण्यात आले आहेत. त्यामुळे आता तुमचा ड्रीम फोन घेणं आणखीन सोपं झालं आहे. या ऑफर्सचा लाभ घेण्यासाठी त्वरित कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, पलूस येथे भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9421224254 या क्रमांकावर संपर्क साधा. ही ऑफर मर्यादित काळासाठी असून स्टॉक संपेपर्यंतच उपलब्ध आहे. त्यामुळे लगेच आपल्या ड्रीम फोनची खरेदी करा आणि गणेश उत्सव अधिक खास बनवा.
आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.